बिल्डर पुत्र पोर्शे कार दुहेरी बळी प्रकरणानंतर आता काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. पुणे युवक काँग्रेसनं राज्यस्तरीय निबंध स्पर्धा भरवलेली आहे. 11,111 रुपयांचं पहिलं बक्षीस ठेवण्यात आलंय. अपघातस्थळी बॉलर पब समोर कल्याणी नगरमध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय.
याच्यापेक्षा उग्र आंदोलन करू.
तुम्ही आंदोलन करणार. मात्र काल तुम्ही जे ट्विट केलेलं आहे, तुम्ही असं म्हटले की 3 जणांना आतमध्ये जावं लागलं एकाच कुटुंबामधल्या व्यक्तींना.
आणि
पैशाची मस्ती फार काळ टिकत नाही.
बघा, शेवटी घडा भरतोच आणि पाप जे पोलिसांच्या मदतीने वर्षानुवर्षे केलेलं पाप आज उघडकीस येते.
बर
अनेक पोलीस अधिकारी याच्यामध्ये ह्या परिवाराला सपोर्टिंग देताना पाहिले. माजी नगरसेवक अजय भोसले जरी आमच्या परिवारातले संघटित नसतील आणि शिंदे गटाचे असतील तरी त्यांच्यावर गोळीबार झाला होता हे पुणेकरांना माहिती आहे आणि त्यांनी वारंवार या पोलिसांना तक्रारी दिल्या होत्या, पण त्या तक्रारीची दखल आत्ता घ्यायला लागलेत. म्हणजे आता पुणेकर जागृत झालेत आणि अशा पद्धतीने जर गँगस्टारवाला जर बिल्डर पुण्यात असेल, अनेक मृत्यू त्यांनी घडवलेत, अनेक जमिनीचा त्यांनी गोरगरिबांच्या जमिनी गिळलेल्या आहेत, अशा अनेक प्रकरणं आता पोलीस स्टेशनला यायला लागलेत. आणि हे सगळं कारस्थान हे सगळं पैशाच्या जीवावर करत असताना आमच्या पुणेकरांना आम्ही सहन करणार नाही, कारण आम्ही पुणेकर आहोत आणि आम्हाला पुण्याचं देणं घेणं आहे. हे बिल्डर आज ह्या देशात, उद्या त्या गावात, परवा पळून जातील, पण आमचं पुणे सुरक्षित राहण्यासाठी अशी जी लागलेली कीड आहे, ही कीड त्याच्यावर लवकर औषध फवारणी केली पाहिजे आणि ती पोलिसांच्या मार्फत आम्ही करणार आहे. नाही ऐकलं तर संविधान आणि लोकशाही शेवटी आम्ही लढणार.
ठीक आहे, चालेल, ठीक, thank you.
निबंध आता 30 वर्ष लिहितो मी. माझा निबंध
नाही, ते सांगा. हा, तुम्ही निबंध लिहिणार आहे का? आणि जर कदाचित तुम्ही निबंध लिहिला तर कोणत्या विषयावरती लिहिणार?
ह्याच्यामध्ये माझं पुन्हा सुरक्षित राहिलं पाहिजे, हा माझा निबंध असेल.
ठीक.